Go back, Joshi! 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 Go back!
कॉलेजच्या चेअरमॅनला, प्रिन्सिपलला, रजिस्ट्रारला आमच्याबद्दल जे आम्हाला प्रॉब्लेम्स फेस होतं, आम्हाला फेस होत आहे, त्याच्याबद्दल आम्ही सांगितलेलं आहे. कॉलेजमध्ये वातावरण इतकं खराब झालेलं आहे की मुलांना काही सुसायडल थॉट येत आहे, त्यानंतर मेंटली हॅरॅस होत आहे, त्यानंतर डिप्रेशन फील होत आहे सगळ्यांना इथं. आणि हे आंदोलन कोणी असं मतलब हे नाही करत की काही इंडिव्हिज्युअल्स नाही आहे जे की लीड करताय. हे कॉलेजचे पूर्ण मुलं आहे, कॉलेजचे पूर्ण मुलं आहे जे की हे करताय ना, लीड करताय.
तुमच्या मागण्या काय काय होत्या?